बातम्या पाहतोय अर्थसंकल्पासंदर्भात. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज अर्थसंकल्प सादर करणार आहेत. काही तासामध्ये हा देशाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. बजेट सादर करण्यापूर्वी सीतारामन यांनी राष्ट्रपतींची भेट घेतलेली आहे. राष्ट्रपतींकडे बजेटची कॉपी सुपूर्द करण्यात आलेली आहे. तर अर्थसंकल्पाकडे अवघ्या देशाचं लक्ष राहिलंय. अर्थसंकल्पामधून सर्वसामान्यांना दिलासा मिळणार का, करदात्यांना दिलासा मिळणार का याकडे लक्ष आहे. तर महिला, शेतकरी, तरुणांसाठी कोणत्या घोषणा होणार हे देखील पाहावं लागणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचं बजेट अर्थात अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मोदी तीन सरकारच्या या बजेटकडे उद्योजक, व्यावसायिकांपासून सर्वसामान्यांपर्यंत सर्वांचंच लक्ष लागलंय. निर्मला सीतारामन आठव्यांदा हा अर्थसंकल्प मांडणार आहेत. या अर्थसंकल्पामधून सर्वसामान्यांना दिलासा मिळणार का हे पाहावं लागणार आहे. राष्ट्रपतींकडे त्यांनी बजेटची कॉपी सुपूर्द केलेली आहे आणि केंद्रीय अर्थमंत्री आता अगदी थोड्याच वेळामध्ये, काही तासामध्ये अर्थसंकल्प सादर करणार आहेत. आठव्यांदा ते अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि आतापर्यंतचा रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. अर्थसंकल्पाकडून कोणत्या अपेक्षा आहेत यावर एक नजर टाकूयात. मध्यम वर्गाला आयकरात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आयकराच्या वीस टक्के तीस टक्के स्लॅबमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. स्टँडर्ड डिडक्शन पंच्याहत्तर हजारावरून एक लाख रुपये होण्याची आशा आहे. कॉर्पोरेट टॅक्समध्ये दिलासा मिळण्याची शक्यता आहे. N P S, E P S सारख्या पेन्शन स्कीमबाबत मोठ्या घोषणा होण्याची शक्यता दिसून येते. शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणांची शक्यता आहे. शंभर अमृत भारत रेल्वे गाड्या सुरू होण्याची शक्यता आहे. दहाहून अधिक वंदे भारत गाड्या सुरू होण्याची शक्यता आहे. उत्पन्न करासंदर्भातली अधिकची माहिती पाहूयात. तर शून्य ते दोन पूर्णांक पाच लाखापर्यंत जर उत्पन्न असेल तर शून्य टक्के कर आहे. अडीच ते पाच लाखांपर्यंत उत्पन्न असल्यास पाच टक्के कर आहे. तीन ते सहा लाख उत्पन्न असल्यास पाच टक्के, तर सहा ते नऊ लाख इतकं उत्पन्न असल्यास दहा टक्के कर आहे.
पाच ते दहा लाख उत्पन्न असल्यास वीस टक्के कर भरावा लागत होता. नऊ ते दहा लाख पन उत्पन्न असल्यास पंधरा टक्के कर भरावा लागत होता. बारा ते पंधरा लाख उत्पन्न असल्यास वीस टक्के कर भरावा लागत होता. तर पंधरा लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास तीस टक्के कर भरावा लागत होता. ही जुनी कर प्रणाली आहे. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत Ajit Mangrulkar, director general I M C chamber आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार सर, माझा आवाज येतोय आपल्याला? जी, आता आपण पाहतोय आज अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे आणि एकंदरच प्रत्येक अर्थसंकल्प सादर होत असताना संपूर्ण जगाचं, देशाचंच म्हणावं लागेल, लक्ष लागून असतं, कारण प्रत्येकालाच काही ना काही अपेक्षा असते की आपल्याला या अर्थसंकल्पातून काय मिळेल.
हा येतोय.
तर एकंदरच या अर्थसंकल्पाचा विचार करतात आपल्या आपली पहिली प्रतिक्रिया काय किंवा आपल्याला काय वाटतं की या अर्थसंकल्पामध्ये काय असेल?
या अर्थसंकल्पामध्ये आम्हाला असं वाटतं की नक्कीच टॅक्सवर जोर दिला जाईल, कारण की इतके वर्ष आपण नुसतं म्हणजे टॅक्सवर काही जास्ती जोर दिला झाला नाही आहे, कारण की पर्चेसिंग पॉवर, सामान्य माणसाची पर्चेसिंग पॉवर कशी वाढणार, कारण की आपलं growth is based on internal consumption.
जी
Internal consumption सध्या आता डिक्लाईन हो म्हणजे अगदी खाली चाललं आहे. तर त्याचा तुम्ही टॅक्स इंट म्हणजे आपलं पर्सनल टॅक्स, इन्कम टॅक्स याच्यावर या ब बजेटमध्ये आम्हाला अशी अपेक्षा आहे की काही ना काहीतरी मोठ्या घोषणा होतील.
जी जी अगदीच अगदीच. आणि काल कालच आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील संसदेमधनं संसदेच्या बाहेरून जे भाषण होतं ते ऐकलं होतं. यामध्ये त्यांनी असं म्हणलं होतं की शेअर बाजारासाठीही खरं तर हा अर्थसंकल्प आशादायी असू शकतो. आपली प्रतिक्रिया?
हो, कारण की दर बजेटमध्ये आपल्याला दिसते की शे शेअर बाजारमध्ये रॅली होते. शेअर बाजार जे आता खाली चालला आहे तो एक वर जातो आणि जर चांगल्या घोषणा, एस्पेशली जर डिस्पोजेबल इन्कम म्हणजे जर सामान्य माणसाच्या हातात जर स्वतःचा जर पैसा जास्ती यायला लागला तर ते तर नक्कीच वाढणार. तर ते पॉझिटिव्ह तर बजेट दिवशी तर ते रॅली आपली होतेच शेअर बाजारमध्ये, आणि जर अनाऊन्समेंट्स त्या हिशोबाने झाले तर मग शेअर बाजार जो आता खाली चालला आहे तो वर जाण्याची शक्यता आहे.
जी अगदीच. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत एक विकसित राष्ट्र म्हणून निर्माण झालेलं असेल आणि त्याच्यासाठी आपला जो विकास दर आहे तो नऊ टक्के असावा असं सर्वसामान्य म्हटलं जातं, पण आठ टक्क्याच्या वरती तो घेण्यात येईल किंवा करावा या दृष्टीने प्रयत्न सुरूच आहे. मात्र आपण आत्ता जर विकास दराचा विचार केला तर तो सहा पूर्णांक तीन ते सहा पूर्णांक आठ या दरम्यान आपल्याला दिसतोय. हा ग्रोथ रेट, हा जो विकास दर आहे तो वाढवण्यासाठी काही अर्थसंकल्पामध्ये तरतुदी असतील का असं आपल्याला वाटतंय आणि एकंदर कोणत्या प्रकारच्या तरतुदी असायला हव्यात, आपलं विश्लेषण?
नक्कीच नक्कीच, कारण की जर आपण पाहिलं तर आपलं, मी म्हणतो ना, आपलं जर ग्रोथ जो आहे तो इंटरनल कन्झम्पशनवर आहे. आता जे कोविडनंतर जे गव्हर्नमेंटनी इन्व्हेस्टमेंट्स केले, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट्स केले, त्याच्यामुळे जे ग्रोथ आपली झाली आणि आता जे आहे की गव्हर्नमेंटचं जो इन्व्हेस्टमेंट आहे तो एक स्टॅटिक राहणार आहे, म्हणजे याच्यावर अजून जास्ती ते कॅपिटल इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट कुठे करणार? इथे पर्चेसिंग पॉवर आपली खाली खाली होत चालली आहे आणि तो त्याला जर आपण जर काही केलं नाही तर जे आता जे ग्रोथ दिसतोय सिक्स पॉईंट फाय किंवा सिक्स पॉईंट एट, तर अजून खाली जाऊ शकतं, कारण की फायनली इंटरनल कन्झम्पशनवर आपलं ग्रोथ भर खूप डिपेंडंट आहे.
जी अगदीच. पण आज जर आता आपण असं म्हणताय की हा हे जे आहे विकास दर तो खाली जाऊ शकतो, हे खाली गेलं तर ते भारताच्या दृष्टीने आणि अर्थात दोन हजार सत्तेचाळीस मध्ये आपण जे म्हणतोय की भारत एक विकसित राष्ट्र असेल तर त्या दृष्टीने ते चांगलं नाहीये. असं असताना या कंडिशनमध्ये कोणत्या गोष्टी करणं अपेक्षित आहे देशाकडून, सरकारकडून?
हे पाय, या या सं सिच्युएशनमध्ये आपल्याला दोन्ही साईड, सप्लाय साईड आणि पर्चेसिंग साईड दोघांनाही बॅलन्स करावं लागेल. आपण इतके वर्ष सप्लाय साईडवर जरा फोकस करत होतो, तर पर्चेसिंग साईडवर फोकस कमी झाला आहे. इनफॅक्ट आता या ब बजेटमध्ये एम एस एम ई, आता एम एस एम ईमध्ये आपलं जर आता कॉस्ट ऑफ फायनान्स जर कमी केला आपण आपण तर गेले चोवीस महिने बघतोय की आर बी आयने इंटरेस्ट रेट काही कमी केले केले आहे. हाय इंटरेस्ट रेट आहे, कॉस्ट ऑफ फायनान्सिंग हेवी आहे, कारण की इन्फ्लेशन कंट्रोल करण्याच्या संदर्भात होत आहे. पण आता एक एक अशी वेळ आली आहे की आपल्याला सगळ्यांचं व्यवस्थित बॅलन्स करावं लागेल, कारण नाहीतर आपण ही प सहा टक्के आता जी आपण फोकस करतो आहे, आपल्याला सात आठ टक्केपर्यंत जर न्यायचे असेल तर ते आपल्याला सगळ्याकडे म्हणजे सप्लाय साईड आणि पर्चेसिंग साईड दोघांनाही वर उचलावं लागेल. आणि याच्यामध्ये या बजेटमध्ये आम्हाला तरी वाटतं की काहीतरी मोठ्या घोषणा होतील.
अगदीच अगदीच अगदीच. जनरली असं म्हणलं जातं, म्हणजे खरं तर उपहासाने म्हटलं जातं की हे जे बजेट आहे आर्थिक उत्सव असतो तीन दिवसाचा, म्हणजे बघायला गेलं तर काल आशा, आज निराशा आणि उद्या आध्यात्मिक असा निर्विकारपणा, असं एका उपहासाने या अर्थसंकल्पाकडे एकंदरच बघितलं जातं आणि दरवर्षी हा उत्सव होत असतो असं म्हणतात. आणि प्रत्येकाला अपेक्षा असते, सर्वसामान्यांना खरं तर, की आपल्यासाठी काहीतरी या अर्थसंकल्पामध्ये असावं आणि काही काही वेळेला तो त्याच्यामधनं निराशाच मिळते बघायला गेलं तर. यावेळेस आपल्याला असं वाटतंय का की एकंदरच सर्वसामान्यांसाठी हा जो अर्थसंकल्प असेल तो आशादायी ठरेल?
नक्कीच, कारण की आता जर आपण केलं नाही तर आपण केव्हा करणार?
हम्म.
म्हणजे आता इतके वर्ष एक फोकस होता आपल्याला ग्रोथ हे आणि मग गव्हर्मेंट इन्व्हेस्टमेंट वगैरे सगळं, पण आता अशी वेळ आली आहे की आपल्याला एक पर्चेसिंग पॉवर ज्याच्यावर आपण क- तेही सामान्य माणसाच्या पर्चेसिंग पॉवरवर जर आपण जो दुर्लक्ष केलेलं आहे त्याच्यावर जर आपण काही लक्ष दिलं नाही तर मग जसं तुम्ही म्हणतात तीन दिवसाचा जो सोहळा असतो तो तसाच यावर्षी होईल.
हम्म. हम्म.
पण मला तर वाटतं यावर्षी आपल्याला दुसरं काहीतरी दिस बघायला मिळेल.
अगदीच. करांचे स्लॅब्स जे आहेत, करांचे स्लॅब्स बदलण्याची शक्यता आहे का?
नक्कीच, म्हणजे जेव्हा मी म्हणतो की इथे आपल्याला सगळंच बघावं लागेल, म्हणजे नुसतंच एक पर्सेंट दोन पर्सेंट इकडे किंवा थोडा अजून रिबेट्स देऊन याच्याने काही होणार नाही. सगळं एक व्यवस्थित एक विचार करून स्लॅबच्या दृष्टिकोनाने किंवा आणखीन दुसरं आपले आता ब बरेचसे आपले जे भारतीय आहे ते आता रिटायरमेंटच्या सिच्युएशनमध्ये आले, तर ते N P A C P S या सगळ्यांच्या हिशो हिशोबाने आपल्याला बघावं लागेल, कारण की फायनली हातात लिक्विडिटी पाहिजे. ते तुम्ही सिनियर सिटीजन असो किंवा मध्यमवर्गीय असो किंवा कामगार असो, जर लिक्विडिटी नाही राहिली तर पर्चेसिंग कुठे आलं?
जी. जी. अगदीच, अगदीच. अ, एकंदरच आपण म्हणतोय की शेतकऱ्यांसाठी सुद्धा आणि ज्या काही योजना येत असतात किंवा महिलांसाठी म्हणा किंवा लहान मुलांसाठी ज्या योजना येत असतात त्याकडे जास्त कल दिला जातो. आणि एक गोष्ट जी राहून जाते, आपल्याकडे असं म्हणतात की शिक्षणासाठी सहा टक्के वेटेज असलं पाहिजे, पण ते आत्तापर्यंत दिलं गेलेलं नाहीये कुठच्याच अर्थसंकल्पामध्ये. शिक्षणासाठी जास्त वेटेज देणं गरजेचं आहे का आणि ते कितपर्यंत? कारण असं सगळ्या तत्वज्ञांनी सांगून ठेवलेलं आहे की सहा टक्के तरी ॲटलीस्ट शिक्षणाकडे वेटेज शिक्षणाला दिलं गेलं पाहिजे. तर आपलं विश्लेषण या संदर्भात काय?
नाही, नक्की. इनफॅक्ट शिक्षणाकडे वेटेज दिलं पण शिक्षणाकडे मोर दॅन that स्किलिंगकडे. इनफॅक्ट आता आपल्याकडे म्हणजे ग्रॅज्युएट्स आहे, भरपूर ग्रॅज्युएट्स आहे, पण ते स्किल्ड मॅन पॉवर आहे की नाही, कारण की आपण नुसतं शिक्षण देऊन भागत नाही, त्यांना नोकरी मिळणार की नाही हे पाहिलं पाहिजे ना. आणि त्याच्यासाठी आपल्याला त्याला जे ग सोयीस्कर स्किल्स लागतील ते आपण देतो आहे का? तर स्किलिंग एक मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यावर तर नक्कीच आपलं ऑफकोर्स मागच्या बजेट्समध्ये पण गव्हर्नमेंटनी त्याच्यावर लक्ष दिलं आहे आणि या बजेटमध्ये पण ते देतील, कारण शिक्षण एक मोठं आहे, कारण की नाही तर आपल्याकडे अनएम्प्लॉयमेंट आहे, पण अनएम्प्लॉयमेंट म्हणजे एज्युकेटेड अनएम्प्लॉयमेंट भरपूर आहे.
जी.
तर त्याच्यासाठी स्किलिंग एक एक सिच्युएशन आहे ज्याच्यावर आपल्याला खूप एक म्हणजे काय म्हणतात त्याला फोकस करावं लागेल.
अगदीच, अगदीच. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे ज्याची सगळ्यांना उत्सुकता असते ते म्हणजे एक तर पेट्रोल डिझेल स्वस्त होणार का आणि दुसरं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू त्या स्वस्त होतील का? तर अंदाज काय आपला?
प प याच्यावर आता ज्या स्वस्त ज्या म्हणतो त्याच्या जी एस टी एक मोठा भाग असतो. आता जी एस टी याच्या या बजेटमध्ये जी एस टी वर तर जास्ती तर मला काही वाटत नाही, कारण ते सगळं जी एस टी काउन्सिलच्या हातात असतं. तर ते स्वस्त होणार की नाही ते ऑफकोर्स इन्फ्लेशनरी प्रेशर आहे. मेन थिंग आहे स्वस्त करण्या तो आहे, पण दुसऱ्या लोकांकडे पैसे द्या ते विकत घ्यायला, तो एक मोठा मुद्दा आहे.
अगदीच.
स्वस्त झाले तरी डिस्पोजेबल इन्कम तसंच राहिलं तर कोण घेणार आहे? काही जास्ती काही तुमचं डिमांड वाढणार नाही आहे.
अर्थात अर्थात जीडीपीचा सुद्धा एक मुद्दा या दृष्टीने येतो की जीडीपी सक्षम नाहीये आपल्या भारताचं, ते सक्षम करण्यासाठी काय करायला हवं अर्थसंकल्पामध्ये असं आपल्याला वाटतं?
ते ते वाढवण्यासाठी आपलं बेस जो आहे, म्हणजे एक तर एक्सपोर्ट्स आता डिक्लाईनमध्ये चालले, कारण की आपलं म्हणजे ग्लोबली जो सिच्युएशन आहे तो पण आपल्याला अफेक्ट होतो.
जी
आणि आपलं मी तोच म्हणतो की आपलं इंटरनल कन्झम्पशन स्ट्रॉंग करा.
हम्म
आणि ठीक आहे, आपण गावात इंटरनल कन्झम्पशन थोडं स्ट्रॉंग झालं, पण अर्बन एरियाजमध्ये जिथे आपले सगळे सॅलरीड क्लास राहतात तो अगदी मग डिक्लाईनवर आपल्याला दिसतोय.
हम्म
त्याला तो आपण जर स्ट्रॉंग केलं तर नक्कीच आपलं जे आपण सहा टक्के म्हणतोय ते सहा काय सात टक्केवर जाईल.
अगदीच अगदीच अगदीच. धन्यवाद अजितजी, तुम्ही सर्व हे जे विश्लेषण केलंय त्यासाठी.
मैं समझता हूं कि आ, सबसे पहले हमें उम्मीद है इंफ्रास्ट्रक्चर, जैसे मोदी गवर्नमेंट में हमने देखा है कि इंफ्रास्ट्रक्चर पे खास फोकस रहा है। इस बार हमें उम्मीद है कि करीब बीस परसेंट एक्स्ट्रा केपेक्स जो है इसमें इंक्रीज होगा। और दूसरा, एम एस एम ईज़ हमारे देश के एक बहुत महत्वपूर्ण अंग हैं, जिसमें मैन्युफैक्चरिंग अगर हमें बढ़ानी है तो एम एस एम ईज़ को हमें एम्पावर करना पड़ेगा, उनको और फंड्स प्रोवाइड, उनके लिए फंड्स की जो लिक्विडिटी है उसको हमें सॉल्व करना पड़ेगा। करीब पचास प्रतिशत जो लोग हैं देश में वो कृषि पे निर्भर हैं। तो जो अठारह परसेंट जी डी पी को कंट्रीब्यूशन है, हमें उम्मीद है कि with the intervention of technology, जो नई नई टेक्नोलॉजी, प्रोडक्टिविटी पर हेक्टेयर, ये सब चीज़ें अगर उसमें नए जो तरीके हैं कृषि के, सस्टेनेबल एग्रीकल्चर में फोकस रहेगा और वुमेन एम्पावरमेंट में खास तौर पे हमें उम्मीद है कि इसमें फोकस रहेगा।
क्या कहना चाहेंगे, आज यूनियन बजट और रेलवे बजट पेश होने वाले हैं?
बजट के हिसाब से बोला तो बजट के हिसाब से बोला तो अभी वो खाना खाने का चीज है, भाजी के ऊपर बढ़ा है, पेट्रोल बढ़ा है, अनाज पे बढ़ा है पूरा, सोना चांदी ये सब बढ़ा।
नहीं, हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे हम।
अभी एक गरीब आदमी तो नहीं खरीद सकते। सब इतना बजट बढ़ा है कि हद के बाहर गया है कि सरकार ने बजट कम करना पड़ता। गाड़ी गाड़ी का बस का भाड़ा बढ़ा है, गांव में जाने वाले पब्लिक में एस टी महामंडल का पैसा बढ़ा है और पगार नहीं बढ़ा रही, खाली बजट बढ़ा रही। पब्लिक ऐसे जो नौकर नौकर है, काम धंधे वाले, कंपनी वाले, उन लोग का पगार नहीं बढ़ा, खाली बजट बढ़ रहा है. तो बजट कम करो, भाजी और कडधान्य जो मिलता है खाने का चीज है वो सस्ता करो. बाकी रेलवे के ऊपर बोला तो रेलवे का टिकट कम होना मांगता है और सुविधा अच्छा देने मांगता है. गांव जाने के लिए अपन ट्रेन ये करते हैं, उसके ऊपर भी सुविधा नहीं है कुछ, उसके ऊपर भी टैक्स बढ़ाए लोग, वो मेन कम होने.
टैक्स का अभी बजट आ रहा है, वो सामान्य आदमी के लिए कुछ करना चाहिए. मिडिल क्लास पीपल के लिए काफी टैक्स लग रहा है और जो भर नहीं रहा है वो भर ही नहीं रहा है. तो इसलिए इन्होंने कुछ middle class and lower middle class के लिए कुछ टैक्स के बारे में सोचना चाहिए. बस मुझे इतना ही कहना है.
रेलवे के
Railway railway is doing very good, बहुत अच्छा काम कर रही है. थोड़ा सा भाड़ा बढ़ा दिया तो चलेगा, हमें कोई ऑब्जेक्शन नहीं है उसमें, but they are doing very good.
तो ओवरऑल टैक्स पे किस तरह का रेजिमेंट होना चाहिए, उस पर क्या कहना चाहेंगे?
थोड़ा करप्शन ढूंढ के निकाल, टैक्स अपने आप खत्म कम हो जाएगा. खाली आप मिडिल क्लास पे टैक्स लगाएंगे, सैलरीड पर्सन पे टैक्स लग रहा है, बट करप्शन और पैसा कहाँ रुका है वो निकालो, वो इम्पोर्टेंट.
क्या कहना चाहेंगे आज यूनियन बजट और रेलवे बजट पेश होएगा?
फॉर रेलवे के लिए और पैसेंजर्स को जितना बेनिफिट मिले उसके लिए अच्छा है और मोदी सरकार वैसे ही अच्छा काम कर रही है, तो वही हम उम्मीद करेंगे मोदी सरकार का जो भी बजट है वो हर एक हित, जनहित में हो.
इलेक्ट्रॉनिक चीजें के ऊपर क्या कहेंगे? इलेक्ट्रॉनिक चीजें जो
इलेक्ट्रॉनिक्स तो सर ये कंज्यूमर जो गुड्स है जो भी है वो तो आजकल हर कोई अफोर्ड करता है, तो उसमें ठीक ठाक रहेगा तो भी कोई इससे ऑब्जेक्शन नहीं होगा, मतलब कोई प्रॉब्लम नहीं होना चाहिए.
और फूड एक्सपेंस पे क्या कहना चाहेंगे उस पर?
फूड एक्सपेंस पे भी कुछ कंट्रोल होना चाहिए, जो कभी कभी काफी रेट ऊपर नीचे हो जाते हैं तो उसको कुछ कंट्रोल प्राइस होना चाहिए.
सीनियर सिटीजन को किस तरह बजट का फायदा होगा?
बहुत अच्छा किया है, बहुत अच्छा किया है गवर्नमेंट ने, और क्या चाहिए? आप सबको फोकट मांगता है तो गवर्नमेंट को पैसा कौन देगा फिर? आपको सबको फोकट मांगता है तो दिल्ली में वो केजरीवाल गवर्नमेंट सबको फोकट दे रहे हैं, तो आप गवर्नमेंट तो आप पब्लिक को सिखा रहे हैं, आप फोकट मंगाओ और काम मत करो, ऐसा सिखा रहे हैं आप लोग.
रेलवे के बेसिस क्या बोल रहे हैं आपको? क्या आपको क्या है
रेलवे जो आने वाला है रेलवे, रेलवे बहुत अच्छी है, बहुत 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 फर्क पड़ा है
किस तरह की अपेक्षा है?
और क्या चाहिए?
दस बरस में बहुत फर्क पड़ा है रेलवे में.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केलेला आहे. पाहूयात. या आर्थिक पाहणी अहवालातून मोठे संकेत मिळत आहेत. सोन्याच्या दरामध्ये घसरण होण्याची आशा आहे. विदेशी गंगाजळीमध्ये चढ उतार दिसून येईलच. चांदीच्या दरात वाढ होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. लोखंड आणि तांब्याच्या दरामध्ये घसरण होण्याची आशा आहे. तर भारताकडून आयात केल्या जाणाऱ्या वस्तूंच्या किमतीमध्ये घसरण होण्याचा अंदाज आहे.
खनिज तेलाच्या दरामध्ये घसरणीचा अंदाज आहे. प्राकृतिक गॅसच्या, नॅचरल गॅसच्या दरामध्ये देखील वाढीचा अंदाज वर्तवला जातोय.